शिवसैनिक हे अशा छोट्या मोठ्या ह्याला घाबरत नाही. आणि राहिला प्रश्न शिवसैनिकांची मोठी दादागिरी आहे. ते आज आतापर्यंत ते उद्धव साहेब संयमी आहेत आणि त्यांनी संयम राखलाय, तर साहेबांनी आदेश देऊ द्यायला पाहिजे. मग बघूया कोण गुंड आहेत कोण आहे. मुख्यमंत्र्यांना थोडी पण शरम असेल, थोडी सुद्धा, त्यांनी लगेच राजीनामा दिला पाहिजे. ही दहिसरची घटना नाही आहे, कल्याणमध्ये सुद्धा झालं. पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग करतात.
नाही, पण एकनाथ शिंदे तर असं म्हणतात ना की ते सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत.
एकनाथ शिंदेच गुंड आहेत, त्यामुळे सर्व गुंडाचंच राजकारण आहे.
गोळीबाराचा अर्थ काय समजावं? शिवसैनिकांना कुठेतरी घाबरवण्यासाठी हा गोळीबार केला होता कसं वाटतं का तुम्हाला? कारण कुठेतरी जर तुम्ही बोलाल, विरोध कराल तर तुमच्या बरोबर देखील हे होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
शिवसैनिक अशा गोष्टीला घाबरत नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल दहिसरमध्ये जी घटना घडलेली आहे, शिवसेनेचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावरती गोळीबार झालेला आहे आणि ज्यांनी त्यांना गोळी झाडलेली आहे त्यांनी देखील आपल्या स्वतःला गोळ्या मारून घेतलेल्या आहेत. ही दुसरी घटना आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. असं असताना खरंच महाराष्ट्र राज्यात सर्व काही सुरळीत आहे का? नेहमीच एकनाथ शिंदे असं सांगतात की मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे आणि जर पाहिलं तर गेल्या काही दिवसातच काही गुंडांची रील मंत्रालयामध्ये व्हायरल केली गेली. असं असताना नेमकं महाराष्ट्र राज्याला काय संदेश दिला जातो जाणून घेऊया. आपल्यासोबत शिवसेना uddhav Thackeray गटातील पालघर लोकसभा संघटक जनार्दन पाटील janya Mama. जन्या मामाचं म्हणायला झालं की नेहमीच आक्रमक नेता म्हणून त्यांची ओळख आहे. सरळ भाषेत सरळ उत्तर देणारा माणूस म्हणजे जनार्दन पाटील. जाणून घेऊया या सर्व विषयावरती जनार्दन पाटील janya Mama यांचं काय मत आहे, कारण त्यांनी सातत्याने हा विषय पूर्वीपासूनच सांगत होते. जाणून घेऊया या सगळ्या विषयावरती जनार्दन पाटील उर्फ janya Mama यांचं काय मत आहे. मामा, काल जी घटना झाली, तुम्ही एक चांगला माजी नगरसेवक गमावला. uddhav Thackeray गटाला आता कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागते. आता तर चक्क गोळीबार केलं जाते. तुमचं मत काय या विषयावर?
पहिली गोष्ट तर आता मुख्यमंत्र्यांना थोडी पण शरम असेल, थोडी सुद्धा, त्यांनी लगेच राजीनामा दिला पाहिजे. ही दहिसरची घटना नाही आहे, कल्याणमध्ये सुद्धा झालं. पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग करतात, म्हणजे आजचे मुख्यमंत्री हे योग्य नाही आहेत, त्यांनी लगेच राजीनामा दिला पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण आत आत्तापर्यंत महाराष्ट्रात कधी असं झालं नव्हतं. कोणी कुठल्याही पक्षाची सत्ता असेल, काँग्रेसची असेल, भाजपची असेल, शिवसेनेची असेल, पण जे आत्ता जे चालले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर जे काय चाललेलं आहे ते महाराष्ट्राला शोभण्यासारखं नाही.
नाही, पण एकनाथ शिंदे तर असं म्हणतात ना की ते सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत.
एकनाथ शिंदेच गुंड आहेत, त्यामुळे सर्व गुंडाचंच राजकारण आहे. त्यांच्या आजूबाजूला तुम्ही बघितलं असेल, आता क्लिप व्हायरल झालेत की सर्व गुंडच लोक फिरतात.
तर योग्य नाही महाराष्ट्रासाठी, ती धोकादायक गोष्ट आहे.
मध्यंतरी uddhav Thackeray जी असं म्हणाले होते, कल्याणमध्ये एकनाथ शिंदेना हरवणार, त्याचाच कुठेतरी हे परिणाम आहे का?
दिसते ना तुम्हाला आता, तुम्ही प्रत्येक दिवशी बघताच परिस्थिती काय कल्याणची, त्यांच्या मुलाचा मतदारसंघ आहे, त्यामुळे ते सतत प्रयत्न करत असतील आणि भाजपच्या लोकांना सुद्धा ते दाबाचा प्रयत्न करतात. ते आता तुम्ही बघितलं असेल इलेक्शन तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून, हे घडणारच आहे आणि भाजपमध्ये आणि त्यांच्यातच आता भिडणार आहेत ते लोक. बघत राहा तुम्ही, चोवीस चालू झालेले आहे. मी पूर्वी पण सांगितलेलं, चोवीस नंतर एकनाथ शिंदेचे स्टार खराब आहेत आणि सुरुवात झालेली आहे आता ती, त्यात काय डाऊट नाही.
कालच Aditya Thackeray या सगळ्या विषयावरती बोलले आणि संध्याकाळी अशी घटना घडते, याकडे कसं बघता तुम्ही?
मी तेच सांगतो पुन्हा पुन्हा तुम्हाला ना, महाराष्ट्रात जर कायदा सुव्यवस्थेचा व्यवस्थित जर करत असते तर ही परिस्थिती नसती. तुम्हाला मी माझ्यावरून सांगतो ना, जेव्हा मला पकडण्यासाठी जेव्हा चारशे पोलीस होते आणि एस पी तिथे शटलमॅनला बसतात, मग महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था आहे कुठे? आमचे अंबादास दानवेने त्या दिवशी पालघरमध्ये सुद्धा सांगितलं पोलिसांना, एस पीना, की तुम्ही सरकार हे एकच पार्टीचं नसते, कधीही बदलू शकते, तर पोलिसांनी ही सगळी भूमिका नाही घेतली पाहिजे. म्हणजे मुख्यमंत्री असतील आणि पोलीस त्यांचं ऐकत असतील तर चुकीचा विषय.
या गोळीबाराचा अर्थ काय समजावं? शिवसैनिकांना कुठेतरी घाबरवण्यासाठी हा गोळीबार केला होता कसं वाटतं का तुम्हाला? कारण कुठेतरी जर तुम्ही बोलाल, विरोध कराल तर तुमच्याबरोबर देखील हे होईल असं तुम्हाला वाटत नाही का? याचे परिणाम जे येणारे होणार आहेत, हे परिणाम काय असणार आहेत?
पण शिवसैनिक अशा गोष्टीला घाबरत नाही. गोळीबार ही लफडी हे तर शिवसैनिकाच्या पूर्वीपासूनच, बालासाहेबांचा आदेश असला तर शिवसैनिक आक्रमक होतच होते. स्वतः आताच्या परिस्थितीमध्ये उद्धव साहेब थोडे शांत आहेत आणि शांत असं अशासाठी आहेत ते की त्र्याण्णवचा जो भाव घटना घडलेली होती हिंदू मुस्लिममध्ये आणि त्यावेळी जे शिवसैनिकाला त्रास झालेला होता ते उद्धव साहेबांनी स्वतः बघितलेलं होतं की काही शिवसैनिकांचे परिवार बर्बाद झाले, काही लोकांना गोळ्या लागल्या, काही लोक मरण पावले. तर शिव हे सगळं समोर बघितल्यानंतर उद्धव साहेब काय एकदम आक्रमक भूमिका घेत नाही, ते थोडे शांत राहतात. पण आता हे मला तरी वाटते जास्त दिवस चालणार नाही, कारण शिवसैनिक हे सगळं सहन करणार नाही. आता पुन्हा तीच जुनी शिवसेना शिवसेना ही दाखवायला लागेल तरच शांत होणार सगळं.
अडीच वर्षाचा महाविकास आघाडीचा कार्यकाळ, ठाकरे सरकारचा अडीच वर्षाचा कार्यकाळ आणि दीड वर्षाचा शिंदेचा कार्यकाळ, याच्यामध्ये काय फरक? कारण या दीड वर्षामध्ये हत्या, दंगलीचं वातावरण, येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत, नंतर आपण जर पाहिला तर विधानसभेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, कुठेतरी घाबरवण्यासाठी असे प्रकार झाले तर शिवसैनिकाची भूमिका काय असणार आहे पालघरमध्ये? आता पालघर जिल्हा म्हटलं तर पालघर जिल्ह्यामध्ये vasai Virar शहरामध्ये कोणाची दहशत आहे सांगायची गरज नाही. मग शिवसैनिकांची भूमिका काय असणार आहे? शिवसैनिक म्हणून तुम्ही काय करणार?
बघा, शिवसैनिक हे अशा छोट्या मोठ्या ह्याला घाबरत नाही आणि राहिला प्रश्न शिवसैनिकांची मोठी दादागिरी आहे.
ते आज आतापर्यंत ते उद्धव साहेब स- संयमी आहेत आणि त्यांनी संयम राखलाय. फक्त साहेबांनी आदेश देऊ द्या- द्यायला पाहिजे. मग बघूया कोण गुंड आहेत, कोण आहे, ते सगळंच होऊन जाईल आमने सामने. साहेबांचा आदेशाचा फक्त रस्ता बघतात शिवसैनिक. साहेब शांत आहे त्यामुळे सर्व गप्प बसलेत. साहेबांनी एक आदेश द्यावा, मग कोण गुंड काय ते बघू पालघरमध्ये आपण. होऊन जाईल एकदा, होऊनच जाऊ द्या असं आम्हाला तरी वाटते पालघरमध्ये.
तुमची भूमिका स्पष्ट आहे.
आमचीच भूमिका स्पष्ट आहे आणि दादागिरी तर कोणी करायचीच नाही. दादागिरीला आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही अठरा वर्षापासून दादागिरी करतो. त्यामुळे आमच्यापेक्षा मोठा कोण दादा असं आम्ही कधीच समजलं नाही, याच्या पुढेही समजणार नाही. लक्षात आलं का तुमच्या? त्यामुळे दादागिरीला पालघर जिल्ह्यात आम्ही कोणाला घाबरत नाही. फक्त साहेबांचा आदेश असावा, बघू आम्ही पुढे काय आहे ते, कोण आहेत ते.
पालघर लोकसभा संघटक janya Mama Janardan Patil यांच्याशी आपण बोललो. खरंच महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही चाललंय ते खरंच सुरळीत आहे का? राज्याचे जे गृहमंत्री आहेत Devendra fadnavis साहेब, ते या गोष्टीकडे कशा प्रकारे पाहणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या गोष्टी कशा सुरळीत होणार आहेत? कारण कुठे ना कुठेतरी राज्याची जी घडी आहे ती आपल्याला विस्कटलेली दिसते. कोणतरी येतं, गोळ्या मारतो, पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या मारल्या जातात. असं असताना राज्याचे गृहमंत्री करतात काय, असा थेट प्रश्न जो आहे तो लोक विचारतायत. असं असताना लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत. कुठे ना कुठेतरी आज आपण जे पाहतोय की ज्या प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी पसरवल्या जातात त्याच्यामुळे लोकांमध्ये काय संदेश पसरतात हे कुठे ना कुठेतरी जाणून घेण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी पुढे आलं पाहिजे, परंतु तसं आपल्याला दिसत नाही. याचा परिणाम येणाऱ्या काळात काय होईल हे जनता ठरवेलच, परंतु कुठे ना कुठेतरी जे सगळं चाललंय ते वेळीच थांबवलं नाही तर महाराष्ट्र तापणार, याला कुठे ना कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.